ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
बारामती येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसन्मान मेळाव्यात महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष आणि निरामय कॅन्सर हॉस्पिटल केडगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये शहरातील शेकडोच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आरोग्य तपासणी करून घेतली. तसेच सदरवेळी मोफत औषधेही वाटप करण्यात आले. या प्रसंगी पुणे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, लतीफभाई तांबोळी, माजी सैनिक सेवा दल प्रदेशाध्यक्ष दीपक राजे शिर्के, महाराष्ट्र पोलीस अधिकारी तसेच पत्रकार बांधवांनी भेट दिली. यावेळी प्रथमोपचार पेटी देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैद्यकीय पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष निनाद तिमगिरे, हवेली तालुका अध्यक्ष विनोद शिंदे, निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर विशाल खळदकर, वैद्यकीय सहाय्यक अभिजित पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाचे पदाधिकारी व आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई वार्ता विशेष प्रतिनिधी, पुणे.